नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद.
MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, आजचा व्हिडिओ खूप खास आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही प्रभू श्रीरामांच्या व्हिडिओची जी झलक बघितली ते संपूर्ण रामभजन hindu प्रपंच या आपल्या यू प्रपंच परिवाराच्या यूट्यूब चॅनलवर सादर करण्यात आलेलं आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंकला क्लिक करा, प्रभू श्रीरामांचं भजन ऐका, आपल्या hindu मित्र परिचितांमध्ये शेअर सुद्धा करा, आपल्या घरातल्या लहान मुलांना विशेष करून ऐकवा आणि शिकवा. hindu धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं ही काळाची गरज आणि आपली नैतिक जबाबदारी आहे. त्यासाठीच hindu प्रपंच या यूट्यूब चॅनलची निर्मिती आपण केलेली आहे. एकदा चेक करून घ्या, सुंदर असे व्हिडिओज शास्त्रीय वैज्ञानिक दृष्टिकोनातून सादर करण्यात आहे. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत, त्यांचा लाभ घेण्यासाठी परिवाराचा सदस्य असणं गरजेचं आहे. Double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा आणि सगळी माहिती मिळवा. चला मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे सुरुवात करूया. टायटल बघून थोडे गोंधळून गेला का की चेहरा भोळा भानगडी सोळा? अहो, हे म्हणणं आमचं नाहीच आहे, हे म्हणणं आहे महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, एक कणखर नेतृत्व एकनाथजी शिंदे यांचं. एकनाथ शिंदे हे नेहमीच लोकांच्या मदतीला धावून जातात, याची अनेक उदाहरणं आपण बघितलेली आहे. गाड्यांचा ताफा चाललेला आहे, रस्त्यावर ऍक्सिडेंट झालाय, एकनाथ भाई गाडीतून उतरतात, अँब्युलन्सला स्वतः फोन करतात, अँब्युलन्समधून त्या रुग्णांना पाठवूनही देतात आणि पुढे लगेच आपल्या कामाला निघून जातात. इरशाळवाडीची घटना आठवा. इरशाळवाडीमध्ये माणूस चिखल तुडवत मध्यरात्री इरशाळवाडीत पोहोचला पायी पायी. परभणीची घटना आठवा. सुमंत रुईकर यांचं ठाकरेंच्या दीर्घायुष्यासाठी बालाजीला पायी जाण्याचं त्यांनी योजलेलं होतं. अर्ध्या वाटेत गेल्यावर त्यांचा हृदय विकाराने मृत्यू झाला. ठाकरे फिरकले सुद्धा नाहीत, साधा सांत्वनाचा एक फोन नाही. एकनाथजी शिंदे यांनी स्वखर्चानं दोन मजली घर रुईकर कुटुंबाला बांधून दिलेला. अशा किती गोष्टी आहेत ज्या एकनाथ शिंदे यांनी केलेल्या आहेत लोकांसाठी. उगीचच त्यांचा फॅन फॉलोअर एवढा वाढलेला आहे का? उगीचच लोक फॉलो करतायत का एकनाथ शिंदे यांना? लोकांचं प्रेम मिळवण्यासाठी लोकांमध्ये मिसळणं गरजेचं आहे हो. लोकांना तुम्ही आपलेसे वाटले पाहिजेत. सतत बाय टोमणे मारून, काहीतरी खिल्ली उडवून तुम्ही लोकांची मनं नाही जिंकू शकत. लोक तुम्हाला आता नेते कमी आणि विदूषक जास्त समजायला लागलेले आहेत, कारण तुमच्या भाषणांमधून घेण्यासारखं काहीच नसतं.
टोमणे मारणाऱ्या माणसानं का अशी अपेक्षा करावी की मी काहीतरी फार भन्नाट बोललेलो आहे आणि आता चमत्कार घडणारे महाराष्ट्रामध्ये? विनोदाच्या पलीकडे काहीच बोललं जात नाही तुमच्या भाषणात. आता एकनाथजी शिंदे यांना तुम्ही मिंधे म्हणता, गद्दार म्हणता. आत्ता आत्तापर्यंत एकनाथ शिंदे खूप संयमाने वागलेले आहेत. एकनाथ शिंदे यांनी जर बोलायला सुरुवात केली तर पळता भुई थोडी एक झलक बघायची का तुम्हाला? बघून घ्या.
काही लोक बंगल्यात बसून फेसबुक म्हणजे एफ बी खेळत बसतात, त्यात काही जात नाही, बसल्या बस टाइमपास. एफ बी म्हणजे काय? फुकट बाबूराव. मी सुद्धा एफ बी आहे, पण महाराष्ट्राचा फेवरेट ब्रदर, लाडका भाऊ, फरक आहे, फरक बघा. आणि म्हणून आम्ही पद येतात जातात हो. बाळासाहेब सांगायचे, बाळासाहेब सांगायचे पद येतात जातात, सत्ता येते जाते, पण नाव जाता कामा नये, नाव जाता कामा नये. आणि म्हणून ते नाव राखण्याचं काम आपल्याला करायचं असेल तर या महाराष्ट्रातला विकास जो आहे अधिक वेगाने आपल्याला करावा लागेल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की SHIVSENA आज SHIVSENA ऐंशी जागा लढल्या, साठ जागा जिंकल्या. आज जे आमच्यावर बेमानीचा शिक्का लावतात, आमच्यावर आरोप करतात, का एकनाथ शिंदे शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री झालं, तुमचं का पोटदुखी? अडीच वर्षात तुम्ही घरी बसला, हा अडीच वर्षात लोकांच्या दारात गेला, घरात गेला, शेतावर गेला, बांधावर गेला, माझ्या लाडक्या बहिणी लाडक्या भावांसाठी शेतकऱ्यांसाठी योजना केल्या, का पोटात दुखतंय तुमच्या? आणि म्हणून बाळासाहेब सांगायचे, कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो. आणि म्हणून आम्ही शासन आपल्या दारी घेऊन आलो. का शासन आपल्या दारी काय होतं? का योजना पूर्वी नव्हत्या? का लाभार्थी नव्हते? का लाभ नव्हते? सगळं होतं, पण सर्वसामान्य माणूस कटकट नको म्हणून ते लाभ सोडून देत होते. बांधवांनो आणि भगिनींनो, मी आपल्याला सांगतो, शासन आपल्या दारीमध्ये आम्ही तिघही जायचो, मी जायचो, देवेंद्रजी जायचे, अजितदादा आम्ही जायचो, आणि त्या ठिकाणी जागेवर अगदी दाखल्यापासून, ट्रॅक्टर पासून, पॉवर टिलर पासून, ड्रोन पासून, हार्वेस्टर पासून, सगळं घराच्या किल्ली पासून आम्ही तिथं द्यायचो. मी आपल्याला सांगतो, मला समाधान आहे की पाच कोटी लोकांना शासन आपल्या दारीमधला लाभ मिळाला. पाच कोटी लोकांना. हे सगळे जे निर्णय घेतले आपण, हे सगळे निर्णय घेतले, यामुळेच तुम्ही एवढ्या मोठ्या जोरदार या मतांचा वर्षाव केला. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही नेते बघा, आमचं सगळं भोळा बाबड आहे, आमचा बापू पण एकदम कधी तो मनामध्ये ठेवत नाही, त्याच्याबरोबर खरं म्हणजे इथं सुरेश आहे, आपला दिलीप आबा आहे, दीपक आबा गाडीमध्ये एकत्र बसले. बापूला माहित आहे की ह्यो माणूस जर सहकार्य केला असता तर बापू निवडून आला असता, पण पण एका गाडीत बसले ते. एवढा मोठ्या मनाचा आहे. आणि म्हणून आमची सगळी माणसं सरळ साधी आहेत, पण काही छक्के पंजे नाही. पण कला साधी असतात, साधी बिधी असतात, इनोसंट असतात, पण चेहरा भोळा आणि भानगडी सोळा असे लोकही असतात. आणि त्यामुळे आपण चेहऱ्यावर जाऊ नका. मी पण चेहऱ्यावर जाऊन फसलो इतके वर्ष. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, आपल्याला काम करायचं आहे, या सांगोल्याचा विकास करायचा आहे आणि या जिल्ह्याचा विकास करायला पालकमंत्री इकडे सक्षम आहेत.
ज्या वयामध्ये माणसाने आपल्या नातवाचं रडणं थांबवलं पाहिजे, त्याचं मन रमवलं पाहिजे, त्याच्यासोबत खेळलं पाहिजे, त्याच्यावर संस्कार केले पाहिजे. मूळ असं महत्वाचा मुद्दा असा आहे की ते लेकरू सांभाळायचं, त्याला रडू द्यायचं नाही, हे आजोबांचं सगळ्यात मोठं काम असतं. मात्र या वयात आलेला एक व्यक्ती रोजच रडत असतो, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं, माझा बाग चोरला. आता ती व्यक्ती कोण आहे तुम्हाला माहित आहे, नाव घेण्याची गरजच नाही राहिलेली. आता बाग चोरला म्हटलं की कोणाचा बाग चोरीला गेलेला आहे हे आता सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. बरं, तुमचा बाग चोरीला जात होता तेव्हा तुम्ही काय झोपा काढत होते का? आणि बाग चोरला हे पब्लिकला कशाला सांगता? बाग जर खरंच चोरीला गेला, तुमच्याकडे जर चोरी झाली तर तुम्ही काय करता? पोलीस स्टेशनला जाताना कंप्लेंट करताना करा ना, मग करा. आता तुम्ही म्हणाल की बघा यांनी सिस्टीम विकत घेतलेली आहे, यांनी वकील सुद्धा विकत घेतले, जज सुद्धा विकत घेतले, म्हणूनच अजून निकाल लागलेला नाही. अहो सामान्य लोकांचं बघा ना जरा, पंचवीस पंचवीस वर्ष निकाल लागलेले नाहीयेत काही काही लोकांचे, साध्या साध्या खटल्यांचे. तुम्ही का अपेक्षा करता हो? तुम्ही का फार स्पेशल आहात का? नेते आहात म्हणून काय झालं? सर्वसामान्य नागरिक आहात तुम्ही. या देशातला, ह्या राज्यातला एक सर्वसामान्य नागरिक जो आहे त्याला जे अधिकार देण्यात आलेले आहे तेच तुम्हाला आहेत. एका पुण्यवंताच्या पोटी जन्म घेतलेला आहे म्हणून तुम्हाला विशेष अधिकार नाही. आणि तुम्ही ज्याप्रमाणे आतापर्यंत एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करत आलेला आहात उद्धवजी, आता एकनाथ शिंदे सुरू झालेले आहे. एकनाथ शिंदे यांनी तुमचं सगळंच बाहेर काढलं. आता तुमचं एफ बी लाईव्ह पण बाहेर काढलं ना. एफ बी एफ बीचं लॉंग फॉर्म काय सांगितलंय शिंदेंनी? फुकट बाबूराव.
हे फुकट बाबूराव आहे, एफ बी आहे. पुढे शिंदे म्हणतात मी पण एफ बी आहे. पण एफ बी म्हणजे काय? मी एफ बी म्हणजे फेवरेट ब्रदर, लाडका भाऊ, लाडक्या बहिणींचा. आणि हे खरं आहे, एकनाथजी शिंदे हे महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचे लाडके बंधू आहेत. उद्धवजी यांच्याकडून आम्हाला एक जाणून घ्यायचं आहे की मध्यंतरी हे भा-, ब-, म्हणजे संवाद साधत होते जनतेसोबत, तेव्हा हे बोलले होते की शेतकऱ्यांसाठी वर्क फ्रॉम होम काही करता येऊ शकतं का, याबद्दल मी विचार करत आहे. तर ते काही घडलं का त्या बाबतीमध्ये? काही पुढे घडलं असेल तर सांगा. ऊन खूप आहे सध्या, त्रास होतोय शेतकऱ्यांना बांधावर जायला, शेतात जायला. बेचाळीस डिग्रीपर्यंत पोहोचले तापमान. बघा काही शेतकऱ्यांसाठी वर्क फ्रॉम होम करता आलं तर. आणि तू जरा आमदारकीचा राजीनामा देऊन टाका बरं पटकन विधान परिषदेचा. तुम्ही स्वतःच बोलले होते ना की आज मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतोय, त्याचप्रमाणे मी माझ्या आमदारकीचा सुद्धा राजीनामा देणार म्हणून. देऊन टाका बरं पटकन, महाराष्ट्र वाट बघतोय. एक चांगला लायक व्यक्ती जाईल ना त्या जागेवर, जो किमान जनतेच्या प्रश्नांना वाचा तरी फोडेल, तिथे तुमच्यासारखा झोपा काढणार नाही. हे मुळात जातातच वीस पंचवीस मिनिटांसाठी सभागृहामध्ये भत्ता घेण्यासाठी, आणि तिथे जाऊन सुद्धा त्या वीस पंचवीस मिनिटांमध्ये झोपाच काढतात. गेल्या पूर्ण कारकिर्दीमध्ये याच्या आमदारकीच्या या टर्ममध्ये एकही तारांकित प्रश्न न विचारलेला आमदार कोण, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव पुढे येतं. हे सभागृहात बोलत नाहीत, हे बाहेरून बडबड करत बसतात. मात्र आता यांची ही बडबड यांच्या अंगलट यायला लागलेली आहे, कारण शिंदे सेना चांगलीच आक्रमक झालेली आहे. आणि याचंच उदाहरण म्हणजे एकनाथ शिंदे यांचं हे भाषण. मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि uddhav thackeray यांच्यातली लढाई आता आणखी तीव्र होत जाणार आहे. मात्र जनतेचा कौल एकनाथजी शिंदे यांच्या सोबतच आहे हे विधानसभेनं पुन्हा एकदा दाखवून दिलंय. अहो, ऐंशी जागा लढवून ज्या माणसाने साठ जागा निवडून आणल्या त्याची तुलना होऊ शकते का हो शंभर जागा लढून वीस जागा निवडून आणणाऱ्यासोबत? तरी ठाकरे म्हणतात की शिंदे मोठे झाले, सोडून गेले, मात्र त्यांना मोठे करणारे जे कोणी छोटे छोटे आहेत सर्वसामान्य ते माझ्यासोबत आहेत, त्याच्यामुळे मला टेन्शन नाही म्हणून. आणि जर ते सर्वसामान्य जे शिंदेंना मोठे करणारे सर्वसामान्य तुमच्यासोबत आहेत तर मग शंभर वरून वीस का झाले तुमचे? वीसच आमदार का आले निवडून? त्यातले दहा mumbai तले, म्हणजे रेस्ट ऑफ maharashtra मध्ये फक्त दहा आमदार आहेत तुमचे. इतकं पतन झालेलं आहे तुमचं, तरी सुद्धा अजून माज उतरत नाही, तरी सुद्धा अजून कळत नाहीये की आपण कुठे हुकतोय कुठे चुकतोय, आणि तरी सुद्धा अजूनही निर्लज्जपणे शिंदेना मिंदे म्हणणं, गद्दार म्हणणं सुरू आहे. लोकांना कंटाळा आलेला आहे खरं तर या गोष्टीचा. लोक म्हणतात की आता बस झालं, रडगाणं बस झालं, काहीतरी विकासाचा मुद्दा बोला की एखादा. पण ह्याच्याकडून विकासाच्या मुद्द्यावर आपण अपेक्षाच करू शकत नाही. वक्फ बोर्डचं समर्थन करणारे हे लोक, ह्यांच्याकडून कायच अपेक्षा करायची मित्रांनो. मात्र आता एकनाथ शिंदे यांच्या शिंदे सेनेला विनंती आहे, खऱ्या शिवसेनेला विनंती आहे, महाराष्ट्राने तुम्हाला कौल दिलाय, जबरदस्त कौल दिलाय, मतदान केलंय तुमच्या बाजूने, तेव्हा आता तुमची जबाबदारी वाढलेली आहे. वाढलेल्या जबाबदारीसह तुम्ही आता झंझावाती कामं केली पाहिजे जनतेसाठी. मात्र ही करत असताना ज्या तिखट पद्धतीने तुमच्यावर शाब्दिक हल्ले केले जातात, खास करून एकनाथजी शिंदे यांच्यावर उबाठातर्फे जे काही घाण बोललं जातं, त्याला तोडीस तोड उत्तर म्हणून आता तुमच्या प्रवक्त्यांनी सुद्धा समोर येणं गरजेचं आहे. तेव्हा ज्योतिताई वाघमारे यांना थोडंसं माध्यमांसमोर आणायला शिंदे सेनेनं काहीच हरकत नाहीये. किमान आता अशा वेळी जेव्हा बीएमसीच्या निवडणुका आता लवकरच होणार आहे. बघा जमतंय का? एकनाथजी शिंदे यांच्या शिंदे सेनेला आमचं कळकळीचं मागणं आहे की तुमच्याकडे सुद्धा कणखर प्रवक्ते आणखी निर्माण व्हायला पाहिजे आणि यांच्या ह्या अभद्र टीकेला, घाणेरड्या टीकेला सणसणीत उत्तर दिलं गेलंच पाहिजे, तरच यांना कळून चुकेल की बहुत ज्यादा हो चुका है, रुकना पडेगा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ कमेंट्समधून नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहे. Double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करून आम्हाला सांगा तुमचं नाव, तुमचं गाव, आम्ही तुम्हाला सगळ्या योजनांची माहिती देऊ. सदस्य नोंदणी कशी करायची ते सुद्धा सांगू. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या योजनांना हातभार लागेल, सहकार्य मिळेल. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराचे सदस्य बना. परिवार वाढवण्यासाठी, परिवार मोठा होण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रकता पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.